नमस्कार मंडळी, तर अ, आपण जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलेलो आहोत. तर अ, जिल्हाधिकारी साहेब अजून यायचे आहे इथले. जिल्हाधिकारी साहेबांना भेटण्याचा टाइम सोमवार मंगळवार अकरा ते एक वाजेपर्यंत, फक्त दोनच दिवस राहत असते सर्वसामान्य नागरिकांना भेटण्याचा टाइम. पण अजूनपर्यंत जिल्हाधिकारी साहेब आले नाही आणि आ- आम्हाला काही लोक भेटले इथले. अ, तुमचं नाव काय?
सुधाकर श्रीहरी कोंडेकर.
प्रॉपर कुठले आहे तुम्ही?
अं, कोठोडा.
कोठडा.
हो.
या आधी तुम्ही जिल्हाधिकारी साहेबांना किती वेळा तक्रार दिली?
हे दोन वेळा झाली.
दोन वेळा तक्रार दिली, तरी तुम्हाला तुमच्या सम समस्याचं समाधान भेटलेलं नाही.
हो हो दुसरी वेळ आहे. भेटले नाही.
हो का?
पांढरकवडा तहसीलदार साहेबांनी कागदपत्र म्हणजे असे दिलेले आहे, पण अजूनही काही त्याने आमची चौकशी उल्लेख केला नाही रस्त्याचा.
हम्म. हो का? बघा आता.
कठीण आहे आमचं, म्हणजे असं आहे की अं, शेतामध्ये आमचा कुठं आहे, कसा माल न्यावं, प्रश्न खूप भारी आहे.
हम्म. हम्म. एवढ्या दुरून आलेले आहे जिल्हाधिकारी साहेबांना भेटायला, तरी सुद्धा जिल्हा अधिकारी हजर नाही आहे. हप्त्याचे दोनच दिवस आहे आणि दोनच तास आहे भेटण्यासाठी. तर माझी जिल्हा जिल्हा अधिकारी साहेबांना हात जोडून नम्र विनंती आहे की तुम्ही तुमच्या कामावर वेळेवर हजर लावे- राहावे अशी त्यांना मी हात जोडून नम्र विनंती करतो. कारण का दुरून दुरून लोक येतात, ते नाराज नाही झाले पाहिजे, त्यांना त्रास नाही झाला पाहिजे, त्यांचा वेळ आणि पैसा वाया नाही गेला पाहिजे. यासाठी मी जिल्हा अधिकारी साहेबांना हात जोडून नम्र विनंती करतो. धन्यवाद.